वनविभागाची परीक्षा देऊन राहत्या रूमकडे परतणाऱ्या तीन बहीण भावंडांचा हायवाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:45च्या सुमाराला संभाजीनगर येथील बीड वळण रस्त्यावरील बाळापूर फाट्यावरील एका हॉटेलसमोर घडली आहे. हे तिघही मूळचे जिंतूर तालुक्यातले आहेत. प्रवीण आंबोरे, प्रतिभा आंबोरे व लखन आंबोरे अशी मृतांची नाव असल्याची माहिती चिकलठाणा पोलीस ठाण्याच्या वतीनं देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या झाल्टा फाट्याकडून तिघही भावंड बाळापूर परिसरातून सातारा देवळाई भागात असलेल्या रूमकडे परतत होते. सकाळी वन विभागाच्या परीक्षेशी संबंधित मैदानाची चाचणी देण्यासाठी तिघही भावंड दुचाकीवरून गेले होते. परतत असताना बाळापूर फाट्याजवळ एक हायवा ट्रक खडीकच टाकून धूळ उडवत ओव्हरटेक करत सुसाट निघाला होता. मात्र पुढे जाताना आंबोरे भावंडाच्या दुचाकीला तो धडकला. दुचाकीवरील भावंड एका बाजूला निघालेले असतानाही मागून येऊन हायवा धडकल्यानं तिघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच चिकलठाणा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी वनविभागाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र व अन्य साहित्य विखरून पडलं होतं. त्यावरून पोलिसांना मृत भावंडांच्या राहण्याचा पत्ता मिळून आला. मृतांच्या एका मित्रानं दिलेल्या माहितीनुसार आंबोरे भावंड हे जिंतूरचे असून ते सातारा परिसरातील शिवछत्रपती नगरातील एका हॉटेलच्या मागील बाजू इथं राहायला आले होते. दरम्यान तिन्ही भावंडांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलवून चिकलठाणा पोलिसांनी अपघाताची नोंद केली आहे. दरम्यान या घटनेबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.